पुण्यातील नांदेड सिटी परिसरामध्ये एका शाळेतील व्हॅन चालकाकडनं मुलींशी अश्लील कृत्य करून धमकावल्याचा प्रकार घडलेला आहे. घरी नाव सांगितलं तर जीवे मारून टाकेल अशी धमकी दिल्याने विद्यार्थिनी घाबरल्या. याची माहिती मिळताच पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व्हॅन चालकाला चोप दिला आणि स्कूल व्हॅन फोडून पोलिसांनी व्हॅन चालकाला ताब्यात घेतले. पुण्यामध्ये सकाळ समूह आयोजित वास्तू एक्सपोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पोलीस उपायुक्त संभाजी कदमांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून मालमत्ता खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एकाच ठिकाणी अनेक पर्याय आता उपलब्ध असणार आहेत. पिंपरी चिंचवडच्या चिखली पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलेल्या एका संशयित आरोपीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. टॉयलेट क्लिनिंगचा लिक्विड पिऊन त्यानं आत्महत्या केली. मृत आरोपी शरद रूपचंद चितळवर पत्नीच्या हत्येचा संशय होता. पोलीस अधिक तपास करतायत. पीएमपीच्या एकशे तेवीस नवीन सेवा बंद झालेल्या आहेत. महिनाभरापूर्वीच दाखल झालेल्या एकशे तेवीस नव्या सीएनजी बस सदोष असल्याने त्यांची सेवा संचलनातून बंद करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये चक्क वाहतूक पोलिसाचीच एका दारुडानं कॉलर धरलेली आहे. पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येते. याच कारवाई दरम्यान घटना घडली. पुणे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.